Pune जिल्हा परिषदेने बोगस दिव्यांग प्रमाणपत्रांचा गैरवापर करणाऱ्या शिक्षकांवर कारवाईचा बडगा उगारला आहे. जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाच्या फेर तपासणीत तब्बल शेहेचाळीस प्राथमिक शिक्षक हे दिव्यांगत्वाच्या निकषानुसार अपात्र असल्याचं धक्कादायक वास्तव समोर आलंय. या शिक्षकांनी चाळीस टक्क्यांपेक्षा कमी दिव्यांगत्व असतानाही बदली, नोकरीतील लाभ आणि शासनाच्या विविध सवलती घेण्यासाठी दिव्यांग प्रमाणपत्रांचा वापर केला होता. या प्रकरणात वारंवार होणाऱ्या तक्रारींची दखल घेत जिल्हा परिषद प्रशासनाने या प्रमाणपत्रांची फेरतपासणी करण्याचा निर्णय घेतला. पहिल्या टप्प्यात एकशे शहात्तर प्राथमिक शिक्षकांची दिव्यांगत्व प्रमाणपत्रे आरोग्य सेवा उपसंचालक कार्यालयाकडे पडताळणीसाठी पाठवण्यात आली होती. या तपासणीत एकशे तीस शिक्षकांचे प्रमाणपत्र वैध तर शेहेचाळीस शिक्षक अपात्र ठरले आहेत. आता या शेहेचाळीस शिक्षकांवर शिस्तभंगाची कारवाई करण्यात येणार आहे. त्यांनी कोणत्या कारणासाठी नोकरी, बदली किंवा अन्य शासकीय सवलतींसाठी बोगस प्रमाणपत्रांचा आधार घेतला हे तपासून विभागीय आणि खात्याअंतर्गत चौकशी सुरू होईल. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी गजानन पाटील यांनी सांगितलंय की दिव्यांग शक्ती हक्क अधिनियमानुसार अपात्र ठरलेल्या शिक्षकांवर कठोर कारवाई केली जाईल. कोणालाही नियमांवर गाफील राहून फायदा घेऊ दिला जाणार नाही. दरम्यान उर्वरित शिक्षकांच्या दिव्यांगत्व प्रमाणपत्रांची पडताळणी आता ससून सर्वोपचार रुग्णालयाच्या अधिष्ठात्यांकडे चालू आहे आणि त्याचा अहवाल लवकरच जिल्हा परिषदेकडे येण्याची अपेक्षा आहे. या संपूर्ण प्रकरणामुळे शिक्षण विभागात खळबळ माजली आहे. आता सर्वांच्या नजरा या कारवाईच्या पुढील टप्प्यावर केल्या आहेत, कारण जिल्हा परिषद प्रशासनाचा हा निर्णय अनेक शिक्षकांसाठी ठरणार आहे धडा आणि इशारा दोन्हीही. The police news bureau, Pune.